साखळी उपोषण तर सर किती दिवसापासून बसलेत? माझ्या मताने या 17 तारखेपासून, कारण की मी 10 तारखेला पण येऊन गेली आझाद मैदानावर, 11 तारखेला पण होती. त्यानुसार मी जितके जणांचे प्रश्न इथून बऱ्यापैकी प्रशिक्षणार्थी होते त्यांचा प्रश्न अंबादास दानवे साहेबांना सांगितला, भास्कर जाधव साहेबांना सांगितला, विना अनुदानितचा सांगितला. इथून गेली आणि रात्री 12 वाजता मीटिंग केली विरोधी पक्ष नेत्यांबरोबर. त्यावेळेला आपण बसलेला नव्हता, पण तरी सुद्धा जुन्या पेन्शनसाठी म्हणजे 5 पूर्वी 5 नंतर असे आपले 2 टप्पे झालेत. आणि 5 पूर्वी जे लोक 35-36 हजार होते ते माझ्या मताने 26,000 उरलेले आहेत, त्याच्यात पण कमी येते, 8,000 आहेत. मग सर मी तेव्हा पण मागे बोलली होती, मी स्वतः सुद्धा जुनी पेन्शन योजनेत बसत नाही, मी सुद्धा अंशतःच होती, मला सुद्धा पेन्शन लागू झाली पाहिजे, याच्यासाठी मी शासनाशी वारंवार भांडत आहे. मी दिल्लीला सुद्धा धर्मेंद्र प्रधान साहेबांकडे जाऊन आली की आमच्या तुम्ही अनेक ठिकाणी 2005 पूर्वीच्या लोकांना इतर राज्यांमध्ये पेन्शन योजना लागू आहे, फक्त माझ्या शिक्षकांना आमच्याच महाराष्ट्रात फक्त दुजाभाव आहे. आणि आमचे लोक सांगतात की आम्ही पेन्शनच देऊ शकत नाही. या संदर्भात मी दिल्लीला मागच्याच वर्षी ठाण मांडून बसली होती, त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की मी पेटून घेईल, आत्मदहन करून घेईल, अशी भाषा मी तिथे वापरली होती. त्यावेळेला शुभांगी पाटील नावाचं एकमेव पत्र या महाराष्ट्र शासनाला दिलं होतं की 5 पूर्वीच्या लोकांना पेन्शन योजना ही तुमच्या अखत्यारीतली आहे, लवकरात लवकर लागू व्हावी, असं पत्र सुद्धा सर आपल्याकडे आहे. पण नंतर जे मी काल परवापासून आमच्या चोपड्याचे बोरसे सर असतील, अनेक लोकांची, डोंगरे सरांची या गोष्टीवर माझी चर्चा कालपासूनच चालू आहे की आपल्याला आता याच्यामधून मार्ग काय काढता येईल. अर्धा वेळ पूर्ण वेळ पुन्हा आपले तुकडे करून ठेवले सर. 5 पूर्वी अंशतः होतो तो एक प्रश्न होताच आणि तो एकजुटीने 26,000 लोक आपण लढत होतो, पण अजून सुद्धा काल परवापासून अजून आपल्यात एक तुकडा पाडण्यात आला की आपण
ते सांगू शकतात किंवा दाखवू शकतात, अनुभव सांगू शकतात. मी विनंती करतो आपल्या रेड मार्गदर्शक टीमचे उपाध्यक्ष राहुल तरे साहेब यांनी दोन शब्द बोलावे.
अर्ध वेळ नाही, अंशतः होती सर, तेच म्हणते. येस, तोच विषय आहे सर.
विशेष म्हणजे त्यांचं कौतुक या गोष्टीसाठी करावं की त्यांनी 8 दिवस झालं फोन करण्याचा सपाटा लावलाय.
आपला विषय हा म्हणजे आपण 5 पूर्वी जे लागलेलो आहोत त्यांच्यासाठी आहे सर. मी 2 फेब्रुवारीचं पत्र निघालं होतं, तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे.
प्रत्येकाला आवर्जून त्यांनी फोन केलेले आणि त्यांना आता बोलता येत नाही, त्याचं कारण तेच आहे, तरी सुद्धा ते लहान आवाजात थोडंसं मार्गदर्शन करतात.
2 फेब्रुवारीला पत्र निघालं की 5 पूर्वी ज्यांची जाहिरात नसेल त्यांना पेन्शन योजना लागू होईल. पण सर मागणी ही नेमकी कोणाची होती हीच मागणी शासनाला कळलेलं नसावं की शासनाने धुळफेक केली आपल्या डोळ्यात. यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना म्हटलं, सरकारी कर्मचारी ऑलरेडी पेन्शन 5 पूर्वी असणारे लोक पेन्शन घेत आहेत, पण जे अंशतः होते, जे निमशासकीय म्हणजे शाळा या संस्था या निमशासकीय आहेत, हा प्रश्न हा निमशासकीय म्हणजे शिक्षकांचा ज्वलनशील प्रश्न होता, पण शासनाने दुरुपयोग करत सांगितलं की आम्ही 2 फेब्रुवारीला पत्र काढलं आणि आम्ही 5 पूर्वीच्या लोकांना पेन्शन दिली, पण त्यात आपण कोणीही बसलो नाही. त्यावेळेला 2 फेब्रुवारीला जे पत्र निघालं त्याच्यानंतर दीपक केसरकरकडे जाऊन, दीपक केसरकर साहेबांकडे जाऊन स्वतः मी विरोध केला होता त्या पत्राचा. काय म्हणतात म्हटलं साहेब, मागणी आमची, आम्ही शिक्षक लोकांची मागणी होती, ते पण आम्ही संस्थांमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांची मागणी होती आणि तुम्ही ते सोडून दिलं आणि तुम्ही म्हणतात की शासकीय कर्मचारी ते ऑलरेडी पेन्शन घेत होते, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. त्यावेळेला सुद्धा विरोध केला. मध्ये कुठेतरी समिती गठीत झाली, मी त्यावेळेला सुद्धा विरोध केला होता सर समिती गठीतच्या वेळेला की ही समिती वेळ काढूपणा घेऊन चालणारी समिती आहे, या समितीच्या मी विरोधात आहे. त्यावेळेला कोणीच आवाज उठवला नाही. त्यावेळेला सुद्धा शासनाशी मांडली की ही समिती आम्हाला नको आहे, आम्हाला आमच्या हक्काची जुनी पेन्शन योजना लागू करा. काय लावलेला हा समितीचा घाट, त्यावेळेला सुद्धा विरोध केला होता सर. मला एक एक प्रश्नाचं ज्ञात आहे, पत्र मला कोणतं कधी निघालं, शासन GR कधी आहे हे सुद्धा मला माहिती आहे. पण शासनाला आता आपण सोडणार नाही. मी आता दानवे साहेबांकडे पुन्हा जाणार आहे, उद्धव साहेबांना सांगणार आहे की आपली हक्काची पेन्शन योजना आहे, कोणाचा बाप नाही देते, आपण कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे.
या माणसाची खूप तळमळ होती आपल्याला इथपर्यंत पोहोचवण्याची. रात्रंदिवस तोच करत होते, धंदा पण करून, दुकान बंद करून, आणि त्यामुळेच आपण सगळेजण इथं आलेलो आहे.
इथे आपण इतक्या दिवस काम केलं, रिटायरमेंटला आलो.
तसंच आपल्या सोसायटीचे कमिटी मेंबर सचिन कुबडे, त्यांनी खूप मेहनत घेतली आहे आपल्या एकत्र आणण्याची आणि व्यवसायाचं सगळ्यांना मार्गदर्शन करते.
अहो शिक्षकाला खडू घ्यायला सुद्धा तुम्ही पैसे देत नाही, त्याचं सुद्धा मी कॉन्ट्रीब्युशन करून खडू घेत होतो. मग आमच्याकडे आमच्या लेकरा बाळांना शिकवण्या व्यतिरिक्त आम्ही एक एक पगार आमचा तोडका मोडका आमचा, तुम्ही म्हणत असणार की लाखोने पगार आहे, पण आजकाल महागाईच्या जमान्यात आम्ही फक्त एक घर घेऊ शकलो आणि एक गाडी, छोटीशी गाडी आपण घेऊ शकलो.
सचिन या, त्यांनी जागेवर हात दाखवला जसं आपण व्हॉट्सअपला टाकवतो तसा. तसेच आपल्या बिबवेवाडी परिसरातले कलासराव ते येऊन दोन शब्द सांगतील.
याच्या व्यतिरिक्त आपल्या जवळ काही शिल्लक उरलेलं नाही.
कलासराव या.
मग आम्ही पुढचं जीवन कुठे व्यतीत करायचं? अरे ज्या शिक्षकांनी IPS घडवले, ज्या शिक्षकांनी IAS अधिकारी घडवले, ज्या शिक्षकांनी तहसीलदार घडवले, आम्ही त्यांच्या दारासमोर वॉचमॅनकी करावी का अशी त्यांची अपेक्षा मला दिसते.
बिबवेवाडी पुणे परिसरात त्यांचा खूप जुना व्यवसाय आहे. पहिले ते पेंटिंग करायचे, आतापर्यंत रेडियम, नंतर ॲसिटिलिन बोर्ड वगैरे आता त्यांनी थोडासा बदल करत आतापर्यंत भरपूर असं त्यांनी सहयोग लावलेला आहे आपल्या असोसिएशनला.
याच्यामध्ये आपण वॉचमॅन म्हणून यांच्याकडे कामाला राहायचं का? ते मुलं सुद्धा म्हणतात की माझा शिक्षकाची ही दयनीय अवस्था बघून माझ्या डोळ्यात पाणी येतं. इतकं घाणेरडं कृत्य या शासनाने लावलेलं आहे. म्हणून सर तुम्हाला एक शब्द देऊन जाते, तुम्ही सगळ्यांनी मला बघितलेलं आहे, Shubhangi Patil ही प्रखरपणे बोलते आणि जे बोलते तसंच करते, ती कधीही कोणत्याही आमिषाला बळी पडत नाही. म्हणून शब्द देऊन जाते, जोपर्यंत आपल्याला 5 पूर्वीच्या सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांना जुनी पेन्शन कर्मचाऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत ही Shubhangi Patil तुमच्या बरोबर आहे. कारण की मी सुद्धा तुमच्यातलीच एक अन्यायग्रस्त शिक्षिका आहे. मी कोणी दुसरी वेगळी नेता पुढारी नाही सर, मी शिवसेनेचे उपनेत्यानंतर आहे.
पण आधी मी ह्याच आझाद मैदानावर गेल्या 10 वर्षापासून संघर्ष करते टप्पावाढीसाठी, पेन्शनसाठी. म्हणून हे दोघं प्रश्न माझ्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. हे सुटत नाही तोपर्यंत मी तुमच्या बरोबरीने आहे. आणि नक्कीच मी हे निवेदन दानवे साहेबांकडे देते. अधिवेशन चालू आहे आणि नक्कीच हा प्रश्न मांडण्यासाठी, सदनात मांडण्यासाठी त्यांना विनंती करते. एक विना अनुदानित आणि एक हा प्रश्न, हे दोघं प्रश्न सुटतील असं तुम्हाला शब्द देते आणि त्याच्यासाठी मी सदैव तत्पर आहे. आमची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना तुमच्या बरोबर आहे. मी उद्धव साहेबांच्या शिवसेनेकडून उपनेता राज्याची म्हणून आणि आमची महाराष्ट्र टीचर्स असोसिएशन कडून तुम्हाला आज सक्रिय असा पाठिंबा जाहीर करते. जे लोक घरी असतील त्यांनाही सर सांगते आणि तुम्ही घाबरू नका दादा, तुमच्यामुळे अनेकांचा फायदा होणार आहे. कारण की ज्या वेळेला गरज असते ना पेन्शनची, जो तरुण काळ असतो तेव्हा तरी आपण इकडे तिकडे काम करून काढू शकतो, पण रिटायरमेंट नंतर काढणं कठीण आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते, मुलं सगळ्यांचे कॅपेबल आहे. माझे स्वतःचे सासरे होते, ते प्राध्यापक होते, 4 मुलं आहेत त्यांना, पण नंतर ज्या वेळेला त्यांच्या हातपाय पडले त्यावेळेला कोणीच सांभाळलं नाही, पण त्यांच्या पेन्शनने त्यांना जगवलेलं आहे. म्हणून ही हक्काची पेन्शन आहे, कोणाच्या बापाची नाही. म्हणून तुमची पेन्शन योजना लागू होईलच हा एक शब्द देते आणि नक्कीच सदैव तुमच्या पाठीशी असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.